स्वागत आहे मित्रांनो आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मागचा जो मी बार्टीचा व्हिडिओ टाकला होता त्याला तुम्ही प्रचंड प्रतिसाद दिला. मला भरपूर कमेंट आल्या, मेसेज आले, मुलांचे फोन आले, भरपूर मुलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला. त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद, आभार. आणि कमेंटमध्ये, मॅसेजमध्ये, कॉलवर मला बरेच प्रश्न विचारले गेले मुलांनी. कमेंटमध्ये जे प्रश्न विचारले त्याची मी उत्तर देण्याचा स्वतः प्रयत्न केला. पण बऱ्याच मुलांनी असे प्रश्न विचारले की तू या परीक्षेबद्दल बोल, ही परीक्षा कधी होते, काय होते, हिचा पॅटर्न काय, या परीक्षेचा सिलेबस कसा आहे, याची तयारी कशी करायची. तर म्हणूनच मी हा व्हिडिओ बनवतोय की आपण या परीक्षेबद्दल या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. कारण मला बऱ्याच असे इंजिनिअरिंगच्या मुलांचे फोन आले की ज्यांना स्पर्धा परीक्षेचे बॅकग्राऊंड नाही आहे, मग त्यांची इच्छा होती की आम्हाला पण ही एक्झाम द्यायची आहे, दिल्लीला जायची तयारीसाठी, पण आमची परिस्थिती नाही आहे आणि आम्हाला या परीक्षेची तयारी करायची, तर त्या परीक्षेच्या माहितीबद्दल तू बोल. तर त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवतोय. तर यामध्ये आपण बार्टी, दिल्ली बार्टी या परीक्षेविषयी संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मी काही प्रश्न काढलेत जे की मला कमेंटमध्ये पण आले होते आणि मुलांनी कॉलवर, मेसेजवर विचारले होते, तर मी त्याच प्रश्नांची उत्तर देण्याचा या व्हिडिओमधून प्रयत्न करणार आहे. तर बघूया, एक एक प्रश्न घेतो मी आता. तर पहिला प्रश्न की ही परीक्षा कोण कंडक्ट करतं? तर बघा, मी 2023साठी जेव्हा एक्झाम दिली होती तेव्हा ही परीक्षा बार्टीनं कंडक्ट केली होती. आणि मागच्या वर्षी ही परीक्षा SISCनं घेतली होती. म्हणजे मागच्या वर्षी SISCनं जेवढे पण PITC centre आहेत महाराष्ट्रातले आणि दिल्लीसाठी एकच एक्झाम घेतली होती आणि त्यामधूनच निवड केल्या गेल्या होत्या. पण आता आपण असं धरून चालू की पुढच्या वर्षीसुद्धा SISCची एक्झाम घेईल. तर ही एक्झाम SISC किंवा बार्टी दोन्हीपैकी कुणीही घेऊ शकतं. तर असा दुसरा प्रश्न, परीक्षा पॅटर्न आणि सिलेबस हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे आणि बऱ्याच मुलांनी मला हा विचारला होता. आता बघा, या परीक्षेचा पॅटर्न कसा असतो, तर जेव्हा मी एक्झाम दिली होती तेव्हा दोन पेपर घेतले गेले होते, 200-200 मार्काचे, एक GSचा आणि एक CSATचा. आणि बार्टीची जी नोटिफिकेशन निघते त्याच्यामध्ये सुद्धा दिलं आहे की UPSC प्रीचा जो सिलेबस आहे तो आम्ही फॉलो करतोय म्हणून. पण बघा, UPSCची जी काठिण्य पातळी आहे तेवढे कठीण प्रश्न विचारले जात नाहीत, पण तो पॅटर्न फॉलो केला जातोय, परंतु प्रश्न विचारण्याची पद्धत ही राज्यसेवा किंवा कंबाईनसारखी असते. म्हणजे UPSC प्रिलिममध्ये कन्सेप्टवर जास्त भर दिला जातो, पण इथं थोडंसं फॅक्च्युअल विचारलं जातं. त्यामुळे तुम्ही अभ्यास करताना थोडंसं फॅक्च्युअल जाण्याचा प्रयत्न करावा असं मला वाटतं.
तर आता बघूया पॅटर्न म्हणजे आता मागच्या वेळी ज्यावेळेस SICची एक्झाम झाली होती त्यावेळेस त्याच्यामध्ये एकच पेपर घेतला गेला होता, जो की 200 मार्काचा होता. 100 मार्क GSला होते आणि 100 मार्क CSATला होते. आणि जेव्हा मी दिली होती त्यावेळेस 200-200 मार्काचे दोन पेपर झाले होते. तर आपण असं गृहीत धरून चालू आहे की आता येणारा जो पेपर आहे तो 200 मार्काचा असेल, 100 मार्काचा CSAT आणि 100 मार्क GS असेल, असं आपण धरून चालूया. मी नक्की नाही सांगू शकत, कारण हे कधी पण पॅटर्न चेंज करू शकतात, त्यामुळं नक्की सांगणं थोडंसं कठीण आहे. आता याचा सिलेबस बघूया आपण. नोटिफिकेशनमध्ये दिलं की UPSC प्रीला जो सिलेबस आहे तोच इथं आम्ही घेणार आहोत. तर यामध्ये सिलेबसमध्ये बघा, इतिहास, त्यामध्ये भारताचा इतिहास, त्यामध्ये प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक भारताचा इतिहास येतो. परत जिओग्राफी आहे, भारत आणि जगाचा भूगोल, Indian economy, Indian polity, environment, परत करंट अफेअर्स, ज्या महत्त्वाच्या घडामोडी असतात वर्षभरात घडलेल्या त्या विचारल्या जाऊ शकतात. परत जनरल सायन्स आहे. तर हे सर्व विषय विचारले जाऊ शकतात. पण एवढे काठिण्य पातळी ही UPSC एवढी नसते. म्हणजे प्रत्येक विषयाची बेसिक माहिती आपल्याला असणं हे गरजेचं आहे. आणि त्यासाठी तुम्ही आता कुठले बुक्स रेफर करा बघा, ऑनलाईन संपूर्ण बुक लिस्ट अवेलेबल आहे. UPSCसाठी कुठले बुक्स लागतात काय वगैरे संपूर्ण यूट्यूबला जा किंवा गुगलला जर सर्च केलं तर तुम्हाला बुक लिस्ट पूर्ण मिळून जाईल. पण मी जर सांगायचं झालं तर बघा, मॉडर्न इंडियासाठी बिपिन चंद्र आहे, RS Sharma ancient इंडियासाठी आहे, परत आपलं आधुनिक इंडिया, आधुनिक भारतासाठी ग्रोवर आहे, स्पेक्ट्रम आहे, आणि जिओग्राफीसाठी माजिद हुसेन आहे, रमेश सिंग इकॉनॉमीसाठी आहे, इंडियन पॉलिटी लक्ष्मीकांतसाठी आहे. आणि करंट अफेअर्ससाठी तुम्ही यूट्यूबला जर मंथली करंट अफेअर्स जर टाकलं तर तुम्हाला भरपूर व्हिडिओ अवेलेबल आहेत, ते तुम्ही रेफर करू शकताय. तर असं होतं हे रेफरन्स. आणि जर तुम्हाला सर्वात शॉर्टकट जायचं असेल, मला एका मागे मुलाचा कॉल आला होता की आता एवढा वेळ पण नाही एवढे सगळे बुक्स रेफर करायला वगैरे, तर मी त्याला एक सजेशन दिलं होतं की दृष्टी IAS जे आहे, जे इन्स्टिट्यूट आहे, तिचे क्विक बुक्स आहेत, जे की दृष्टी लर्निंग ॲप आणि ऑनलाईन तुम्ही वेबसाईटवरून पण ते ऑनलाईन परचेस करू शकता. आणि त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण सब्जेक्टच्या नोट्स तिथं अवेलेबल आहेत, तर त्या पण तुम्ही मागू शकता. कमीत कमी वेळेमध्ये तुमची चांगली तयारी होईल त्यातून. आणि बाकी तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर करायचे असतील तर तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ बघू शकता. मृणाल IASचे भरपूर व्हिडिओ आहेत, परत मधुकर कोटवेचे खूप छान व्हिडिओ आहेत, त्याच्यातून तुमच्या कन्सेप्ट चांगल्या क्लिअर होतील. CSATसाठी, जिओग्राफीसाठी मधुकर कोटवे हे बेस्ट आहे. परत हिस्ट्रीसाठी मृणाल आहे, इकॉनॉमीसाठी मृणालचे चांगले व्हिडिओ आहेत, एन्व्हायरमेंटसाठी चांगले व्हिडिओ आहेत, तर ते पण तुम्ही रेफर करू शकता. मृणाल थोडंसं बोर होईल तुम्हाला सुरुवातीला बघताना, पण कन्सेप्ट क्लिअर होण्यासाठी तो खूप चांगले व्हिडिओ आहेत.
तर आता बघूया की एक्झाम कधी होते, ही एक्झाम कधी कंडक्ट केली जाते. बघा, मे किंवा जूनमध्ये UPSCची प्रिलिम एक्झाम होते, त्यामुळे ही एक्झाम बऱ्यापैकी जुलैमध्ये घेतली जाते. जुलै महिन्यामध्ये कधी घेतली जाते, जूनच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जुलै महिन्यामध्ये तर फिक्स होते, तर जुलैमध्ये एक्झाम घेतली जाते. आता पुढचा प्रश्न की कोणत्या कोणत्या इन्स्टिट्यूट दिल्लीमध्ये हे कोचिंग प्रोव्हाइड करतात. मी मागच्या व्हिडिओमध्ये याबद्दल बोललो होतो, पण आता यावर्षी काय झालं की ALSISला कॉन्ट्रॅक्ट दिलेला नाही. नेक्स्ट IAS आणि दृष्टी IAS पण ॲड झालेला आहे, त्यामुळे 4-5 इन्स्टिट्यूट आहेत. रवी अँड वाजीराम आहे, श्रीराम IAS आहे, नेक्स्ट IAS आहे, दृष्टी IAS आहे, असं माझ्या ऐकण्यात आलं यावर्षी. इन्स्टिट्यूट कुठले असो, या सगळ्या इन्स्टिट्यूट ओल्ड राजेंद्र नगरला किंवा करोलबागलाच आहेत, त्यामुळं ते काय फारसं मॅटर करत नाही. तर आता पुढचा एक प्रश्न मला खूप इंटरेस्टिंग वाटतो, मुलांनी बऱ्याच विचारला आहे की क्लास रेग्युलर करणं गरजेचं आहे का दिल्लीमध्ये आणि अटेंडन्स या मॅनेज होतात का? तर बघा, मला वाटतं जर तुम्ही खरंच सिरियसली UPSCचा अभ्यास करणार असेल, तुम्हाला दिल्लीला जायचं किंवा ही परीक्षा द्यायची, तर तुम्ही असा विचार करणं सोडून द्या, कारण एवढी चांगली अपॉर्च्युनिटी आहे आणि जर तुम्ही प्रॉपर UPSCच करणार असाल तरच ही एक्झाम द्या आणि दिल्लीला जा. बऱ्याचदा काय होतं, MPSC करणारे मुलं पण ही एक्झाम देतात आणि दिल्लीला जातात, दिल्लीत राहून आपला अभ्यास होईल असं वाटतं त्यांना, पण असं नाही आहे. कारण माझ्यासोबत पण बरेच मुलं होते जे प्रॉपर कंबाईन आणि MPSC करायचे, तर त्यांना तिथं बरेच प्रॉब्लेम आले. कारण तुम्हाला रोज क्लासला जावं लागतं, 2 टाईम बायोमेट्रिक द्यावं लागतं, तुम्हाला साईन करावं लागते, त्याशिवाय तुम्हाला महिन्याचं स्टायपंड मिळत नाही, त्यामुळे अटेंडन्स तुमची 75% लागते म्हणजेच लागते, त्यामुळे तुमचा वेळ पण जातो आणि क्लासेस पण पूर्ण UPSCचे असल्यामुळे तुमचा थोडाफार वेळ वाया जातो तिथं, जर तुम्ही MPSC आणि कंबाईन करणार असाल तर. त्यामुळे प्रॉपर UPSC जर करणार असाल तरच तुम्ही ही परीक्षा द्या, असं माझं मत आहे. बाकी तुमचं तुम्ही ठरवू शकताय. तर आता नेक्स्ट प्रश्न घेऊया. हा पण महत्त्वाचा प्रश्न आहे की ज्यांनी आधी बार्टीचा लाभ MPSCसाठी घेतलाय ते परत UPSCचा लाभ घेऊ शकतात का? तर बघा, आतापर्यंत घेऊ शकत होते, पण यावर्षी हा रूल चेंज केला गेला आहे. ज्यांनी MPSCचा जो लाभ घेतलाय त्यांना आता UPSCचा लाभ घेता येणार नाही. पूर्वी कसं होतं, ज्यांनी MPSCचा लाभ घेतलाय त्यांना UPSCचा घेता येत होता, पण ज्यांनी UPSCचा लाभ घेतला त्यांना MPSCचा घेता येत नव्हता. पण आता जरी MPSCचा घेतला असेल ना तरी UPSCचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. या वर्षीपासून हा मोठा बदल केला गेलेला आहे. तर आता आणखी एक महत्त्वाचा प्रश्न की क्लासमध्ये आन्सर रायटिंग ही मराठीमधून चेक केली जाते का? म्हणजे दिल्लीतले जे क्लास आहेत ते आन्सर रायटिंग मराठीतून चेक करतात का? बघा, हे थोडं कठीण आहे, कारण तिथं टीचर अवेलेबल असणं हे थोडंसं अवघड आहे.
बघा, बेसिक म्हणजे तिथं आन्सर रायटिंग कोण चेक करतं? जे मुलं MPSC sorry mains clear झालेले आहेत किंवा जे इंटरव्ह्यूपर्यंत पोहोचलेले आहेत तेच मुलं तुमचे आन्सर रायटिंग चेक करत असतात. जर तिथे एखादे मराठी मुलं वगैरे अवेलेबल असतील तर क्लासवाले त्यांना बोलून तुमचं आन्सर रायटिंग चेक करून घेऊ शकतात, आणि जर नसतील तर मग तुम्हाला हिंदीमधूनच आन्सर लिहावं लागतील आणि त्याला काय पर्याय नाही. आणि पुढचा एक महत्त्वाचा प्रश्न हा बऱ्याच मुलांनी मला विचारला आहे की मागच्या वर्षीचे पेपर कुठून मिळतील आम्हाला. तर बघा, हे थोडंसं कठीण आहे, कारण मला वाटतं यशदाचे पेपर अवेलेबल असतील, पण प्रॉपर बार्टीचे क्वेश्चन पेपर मिळणं थोडंसं कठीण आहे, कारण वेबसाईटवर पण ते पेपर अवेलेबल नाहीत. बऱ्याच मुलांनी मला म्हटले आणि मी पण स्वतः पण चेक केलं होतं, तर त्याचे पेपर मिळणं थोडंसं अवघड आहे. आणि जर तुम्ही टेलिग्रामवर सर्च केलं तर कदाचित, मला कन्फर्म माहीत नाही, पण ते सापडू शकतील, ते तुम्ही एकदा सर्च करून बघू शकता. अजून एक क्वेश्चन होता की दिल्लीमध्ये आम्हाला कोचिंगऐवजी टेस्ट सिरीज लावता येतील का? मला हाही प्रश्न मुलांनी विचारला होता. तर मी उत्तर दिलं होतं की नाही लावता येणार तुम्हाला, कारण बार्टी जी फीस पेड करते ती तुमच्या संपूर्ण कोर्सची करते, त्यामुळे तुम्हाला हा संपूर्ण कोर्स करणं अनिवार्य आहे, हा गरजेचं आहे. तुम्ही फक्त टेस्ट सिरीज नाही करू शकत, नाहीतर तुमचं ॲडमिशन ड्रॉप केलं जाऊ शकतं. आणि एक प्रश्न होता की माझा क्लास कुठला होता, तर माझा क्लास ALSIS होता, ज्याला यावर्षी कॉन्ट्रॅक्ट नाही आहे. मागच्या वर्षी मी ALSISलाच होतो. आणि एक क्वेश्चन आला होता की मुलींना राहण्याची सोय कशी आहे तिथं दिल्लीमध्ये. तर मुलींना सेपरेट पीजी आहेत, खूप छान व्यवस्था आहे त्यांची पण, जशी मुलांची आहे तशीच आहे. भरपूर मुले आहेत ओल्ड राजेंद्र नगरला, मुखर्जी नगरला, दिल्लीमध्ये भरपूर मुली तयारी करण्यात, आपल्या महाराष्ट्रातल्या भरपूर मुली आहेत, त्यामुळे मुलींचंही काही समस्या नाही तिथं राहण्याची वगैरे. तर मला वाटतंय मी बऱ्यापैकी प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न केला आहे. जर काही प्रश्न राहिले असतील हुकून चुकून तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता, किंवा मी डायरेक्ट माझा मोबाईल नंबर डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करतो. मागच्या व्हिडिओमध्ये मी केला होता, तुम्हाला डायरेक्ट कॉल किंवा मेसेज करू शकताय किंवा कमेंटमध्ये मला क्वेश्चन विचारू शकताय, मी त्याचे स्वतः उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तर हे होते काही प्रश्न जे की मला वाटलं महत्त्वाचे आहेत, तुमच्यासोबत डिस्कस करावेत. जे मुलं विशेषतः ज्यांना याबद्दल जास्त माहिती नाही किंवा जे नुकतीच आता सुरुवात करणार आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा ठरला असं मला वाटलं. आणि जसा मागचा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचवला तसा हा पण व्हिडिओ पोहोचवा. हा व्हिडिओ पण खूप महत्त्वाचा आहे. तो व्हिडिओ महाराष्ट्र ते दिल्लीपर्यंतचा मी संपूर्ण प्रवास आणि त्याबद्दल माहिती दिली होती, परंतु या परीक्षेसंबंधी हा व्हिडिओ असल्यामुळं हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरतो आणि ही माहिती तुम्ही जास्तीत जास्त मुलांपर्यंत शेअर कराल अशी अपेक्षा मी व्यक्त करतो इथं, आणि मला खात्री आहे की तुम्ही तो पोहोचवणार. तर चला मग लवकरच भेटूयात आणखी एखाद्या व्हिडिओमध्ये. आणखी काही प्रश्न आले तुमच्या बरेच तर मी आणखी एखादा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. तुम्हाला या परीक्षेसाठी येणाऱ्या UPSCच्या प्रिलिम्ससाठी खूप खूप शुभेच्छा. टेक केअर, धन्यवाद, गुड बाय.